नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण दहीहंडीसाठी खास लागतो ना तो दहीकाला म्हणजे गोपाळकाला कसा करायचा ते बघूया. हा गोपाळकाला जो आहे की नाही हा प्रसाद म्हणूनही वाटला जातो किंवा ते दहीहंडी आपण बांधतो जिथे तिकडे त्या हंडीमध्ये जे काला केलेला असतो तो हाच असतो. दही, दूध आणि बाकीचे फळं वगैरे सगळे त्याच्यात घातलेले असतात. तर आज तो काला कसा करायचा ते बघूया. दहीहंडी स्पेशल आहे, उद्या दहीहंडी आहे. बरं, हा जो काला आहे की नाही तर तुम्ही दहीहंडीलाच का एरवीसुद्धा हे खाऊ शकता, इतकं पौष्टिक आहे हे. याच्यामध्ये अजिबात बाहेरचे कुठलेही पदार्थ घातलेले नाही, अगदी घरचे आहेत आणि पौष्टिक आहेत, पोटभरीचे आहेत. तुमच्या मुलांसाठी अगदी खूप छान अशी ही रेसिपी आहे. म्हणजे गोपाळकाल्यासाठीच करायचं असं काही नाही आहे. एरवीसुद्धा तुम्ही अगदी मुलांना डब्याला देऊ शकता किंवा पटकन भूक लागली, पटकन काहीतरी करायचं आहे, फोडणीचे पोहे तुमच्या मुलं जर खात नसतील तर अशा प्रकारे तुम्ही अगदी त्या मुलांना तुम्ही देऊ शकता. इतकी छान पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तर उद्या गोकुळाष्टमी आहे म्हणून आज मी ही रेसिपी दाखवते. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले, दही दूध हे मेन आहे, बाकीचे जे साहित्य आहे ते अगदी एखाद दुसरं वगळलं तुम्ही तरी चालेल. तर आता इथे मी पोहे आहे ना एक 15 ते 20 मिनिट स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेत. आणि इथे चुरमुरे आहेत, चिरमुरे म्हणा, चुरमुरे म्हणा, कुरमुरे तुम्ही जे म्हणत असाल ते. आणि एक पेरू आहे, त्याचे बारीक असे तुकडे करून घेतलेत. एक सफरचंद आहे, त्याचेही बारीक तुकडे करून घेतलेत. एक काकडी आहे, त्याचे बारीक तुकडे करून घेतलेत. थोडेसे डाळिंबाचे दाणे, अगदी थोडंसं गाजर आहे. आता याच्यातला एखादा पदार्थ नसेल तुमच्याकडे तरी काही हरकत नाही, पण दही दूध मात्र, दही दूध पोहे आणि कुरमुरे जे आहेत ते मेन साहित्य आहे. काकडीसुद्धा मेन आहे. बाकीचं तुम्ही शोभेसाठी काही घालू शकता. इतर फळंही तुमच्याकडे असतील ते वापरले तरी चालतील. याच्यामध्ये मी केळंही घालणार आहे, पण एकदम शेवटी घालणार आहे, लगेच मी चिरून ठेवलेलं नाही. तर आता एक भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हे सगळं साहित्य आहे ते एकजीव करायचं आहे. चिरमुरे थोडेसे बघून घ्या, अगदी काळे वगैरे असतात त्याच्यात घट्ट झालेले. चिरमुरे घेतले, भिजवून घेतलेले पोहे घेतले. पोहे तुम्ही कमी जास्त करू शकता बरं का, पोटभरासाठी म्हणून मुलांसाठी भरपूर असं काही करू शकता. आता एक काकडी आहे ती चिरून घेतले बारीक मी. इथे कुठलाही पदार्थ आहे, कुठलेही जे जिन्नस आहेत ना, किसून मात्र घेऊ नका, नाही तर मग पाणी सुटतं. गाजर घेतलं, पेरू आहे, इथे पेर वापरू शकता तुम्ही. सफरचंद आहे एक घेतलं आहे मी.
घट्ट जेवढ्या भाज्या आहेत की नाही, फ्रूट आहेत ते घ्या, अगदीच पातळ झालेले घेऊ नका. तर हे सगळे पदार्थ, हे सगळे फळं आहेत ते सगळं एकत्र करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. फक्त आपण कसली फोडणी करायची नाही किंवा अजिबात शिजवायचं वगैरे अजिबात नाही. दही दूध घेतलं हे मेन आहे. दही आणि दूध तुम्ही भरपूर घेतलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. फक्त दही थोडं कमी आंबट असावं, जास्त आंबट घेऊ नका. एकदम ताजं दही असतं ते घ्यायचं. थोडीशी साखर घातली आणि चिमूटभर मीठ घातलं, गोड आहे म्हणून चिमूटभर मीठ घातलं. आता याच्यामध्ये मी केळ घालते. हे मोठं केळ आहे, मी अर्धच घालणार आहे. तुमच्याकडे लहान केळी जे असतात की नाही, वेलची केळी असतात, ते वापरलं तरी चालेल. आता लगेच त्याचमध्ये लगेच हे केळाचे काप आहेत ते काढून घ्यायचे आहेत. अर्धच घातलं मी. तुम्हाला जर मुलं आवडत असतील, तुमची मुलं खात असतील तर अगदी याच्यातल्या सगळ्या भाज्या भरपूर करा. सगळ्यांनी घरात खाल्लं तरीसुद्धा सकाळच्या नाश्त्यालासुद्धा हा पदार्थ तुम्ही अगदी सहज करू शकता. इतकी साधी सोपी रेसिपी आहे. हा काला आहे, हा प्रसाद म्हणून पण वाटला जातो बरं का. जन्माष्टमीच्या दिवशी, त्या दिवशी रात्री 12च्या नंतर श्रीकृष्ण जन्म होतो त्यावेळेला अशा प्रकारे हा सुंटवडा करतात. सुंटवड्याची रेसिपीही आपल्या चॅनलवर आहे, अगदी नक्की बघून घ्या. आणि हा काला लाडूची, गोविंद लाडूची रेसिपी आहे आपल्या चॅनलवर. तर अशा पद्धतीने हे तुमचा गोपाळ काला तयार झाला. काला म्हणून आता इथे एक छोटीशी टीप बरं का, जर तुमच्याकडे ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी असेल की नाही, तीसुद्धा तुम्ही याच्यात काला करून घालू शकता. म्हणजे अनायशी मुलांच्या पोटात जातं, पोटभरीचं होतं आणि पौष्टिक आहे. पटकन जर खाणार असाल तुम्ही तर ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी असेल तुमच्याकडे करायला घालायला काहीच हरकत नाही. आणि मस्त असा हा काला तयार झाला. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार. खूप छान अशी ही रेसिपी होते बरं का. एरवीसुद्धा तुम्ही अगदी आपल्यालासुद्धा सकाळच्या घाई गडबडीमध्ये पोहे, उपमा बाकीचं काय करण्यासाठी वेळ नसेल तर पटकन ज्या असतील त्या फ्रूट फळे कापून घ्यायचे, दही दूध घालायचं, पोहे थोडेसे घालायचे, चिरमुरे असतील तर घाला, नसतील नाही घातले तरी चालेल, एखादं केळ घाला, याच्यामध्ये मधसुद्धा चालेल. साखरेऐवजी तुम्ही याच्यामध्ये गूळही वापरू शकता बरं का. किंवा जर तुम्हाला हे तिखट करायचं असेल तर काय करायचं, साखर घालायची नाही, थोडीशी मिरची पूड घाला किंवा लोणच्याचा खार असतो की नाही तो घातला तरीही चालेल. किंवा ही सुद्धा रेसिपी अगदी खूप छान होते.